हाडांची झीज झाली असेल तर ही झीज भरून काढण्यासाठी आपण काय करतो? बऱ्याच वेळेला आपण कॅल्शियमच्या गोळ्या घेतो, व्हिटॅमिन डीच्या गोळ्या घेतो. पण मित्रांनो, तुम्हाला मी सांगू का एक गोष्ट, की हाडांची झीज झाली असेल तर आहारामध्ये असे कुठले पदार्थ घ्यायचे, काय खायचं ज्याच्याने शरीरामध्ये हाडांची झीज भरून निघेल आणि हाडांमध्ये सुदृढता वाढेल. अनेक वेळेला पन्नाशीच्या पुढे जाऊन हाडांची झीज व्हायला सुरुवात होते आणि साठीमध्ये मग सांध्यांचे विकार व्हायला सुरुवात होतात. पण मग जर पन्नाशीमध्ये असा कुठल्या प्रकारचा आहार घेतला पाहिजे की ज्याच्याने साठीमध्ये ज्यावेळेला आपण प्रवेश करू त्यावेळेला हाडांची झीज होणार नाही. तर चला आज या व्हिडिओमध्ये आपण हाच आहार बघूया की सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणकोणते पदार्थ आपण आहारामध्ये ठेवले पाहिजेत ज्याच्याने हाडांची झीज भरून निघेल. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले चौदा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नवी मुंबई, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. ज्या वेळेला हाडांची झीज होते ना, त्यावेळेला आपण ज्यावेळेला एक्सरे काढतो किंवा काही सिटी स्कॅन करतो किंवा कुठल्याही प्रकारची तपासणी करू हाडांच्या संदर्भामध्ये, त्यावेळेला आपल्याला कळतं की काही आजारांची नावं आपल्याला समजतात, जसे की ऑस्टिओपोरोसिस, त्याच्यानंतर ऑस्टिओ आर्थरायटिस असे काही विकार व्हायला सुरुवात होतात. यांच्यामध्ये ऑस्टिओपोरोसिस मध्ये हाडांची झीज ही खूप जास्त प्रमाणात झालेली असते. तर अशा लोकांनी आहारामध्ये काय घ्यायचं हे आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं सुरुवात करूया, सकाळी उठल्याच्या नंतर उपाशी पोटी आपल्या पोटामध्ये काय गेलं पाहिजे आहे. यामध्ये डायबिटीसचे जे रुग्ण असतात त्या लोकांनी फक्त याच्यातले गोड पदार्थ खाऊ नये, बाकी सगळे पदार्थ त्यांना चालतात. सगळ्यात पहिलं एक पावडर तुम्ही बनवूनच ठेवा जी तुम्ही दुधावर खाऊ शकता. कोणती पावडर? तर खारीक म्हणजे सुकवलेले जे खजूर असतात ते, त्यांची पावडर बनवायची किती, दोनशे ग्रॅम, आणि त्याच्याबरोबर डिंकाची पावडर बनवायची किती, तर पन्नास ग्रॅम, आणि हे मिश्रण एकत्र मिक्स करून ठेवायचं. आणि मग दररोज एक कप दुधामध्ये ही पावडर टाकून मिक्स करून ते दूध प्यायचं. हे कधी घ्यायचं? सकाळी उपाशीपोटी. हा एक पदार्थ झाला. दुसरा पदार्थ काय घ्यायचा, तर चारोळी जी असते ते चारोळीची पावडर बनवायची, ती एक चमच दुधात टाकायची, दूध उकळवायचं आणि ते दूध घ्यायचं. याच्याने सुद्धा कॅल्शियम वाढण्यासाठी मदत होते आणि हाडांची झीज भरून निघते. तुम्हाला जर सकाळी जास्त भूक नसेल, दूध प्यायची इच्छा नसेल, तर फक्त सकाळी उठल्याच्या नंतर चार बदाम खावा. रात्रभर बदाम भिजत ठेवा आणि सकाळी उठल्याच्या नंतर चार बदाम खावा, तरी सुद्धा पुष्कळ आहे. त्याचबरोबर तुम्ही आणखीन एक उपाय करू शकता, तो म्हणजे डिंक. डिंक जे असतं ना, हे रात्रभर एक चम्मच एक ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. सकाळी उठल्याच्या नंतर हे पाणी गरम करायचं, डिंका सकट गरम करायचं, गाळायचं आणि ते पाणी प्यायचं. त्याच्याने सुद्धा हाडांना ताकद मिळायला मदत होते. आता आपण बघूया नाश्त्यामध्ये आपण काय घेऊ शकतो. नाश्त्यामध्ये हाडांची झीज भरून काढण्यासाठी सगळ्यात चांगला पदार्थ म्हणजे नाचणी. नाचणीची उकड तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. त्याचबरोबर नाचणीपासून बनवलेला घावणा घेऊ शकता, नाचणीची भाकरी खाऊ शकता.
दुसरा पदार्थ याच्यामध्ये असा आहे की पालकचे पराठे तुम्ही बनवू शकता. पालक जी भाजी असते ती गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून त्याच्यापासून बनवलेले पराठ्यांचा वापर करू शकता. कोथिंबिरीची वडी बनवू शकता. कोथिंबिरीची वडी बऱ्याच घरामध्ये बनते, पण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा असतो की ती तळली जाते. पण तुम्हाला जर हाडांची ताकद वाढवायची असेल तर कोथिंबीरची वडी बनवा, पण ती शिजवा. आणि शेवटचा पदार्थ नाश्त्यामध्ये तुम्ही मेथीपासून बनवलेला थेपला घेऊ शकता, जे गुजराती लोकांमध्ये बरंच बनवलं जातं, तर तो मेथीचा थेपला तुम्ही नक्की वापरू शकता. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्ही हे पदार्थ निश्चितच घेऊ शकता. आता आपण वळूया दुपारच्या जेवणाकडे. दुपारच्या जेवणामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे नाचणीची भाकरी आणि भाजी, हे तर तुम्ही घ्यायलाच पाहिजे, त्याच्याने तुम्हाला कॅल्शियम वाढण्यासाठी मदत मिळणार आहे. आता नाचणीची भाकरी भाजी हे तर आपण घेऊच, पण भाज्या कुठल्या घ्यायच्या ज्याच्याने कॅल्शियम वाढेल, तर ऐका, शेवगा, मेथी, कारलं, भेंडी या भाज्या तुम्ही घेऊ शकता. डाळींमध्ये जर तुम्ही विचाराल तर डाळींमध्ये मूग, तूर, मसूर, उडीद या डाळींचा वापर तुम्ही निश्चितच करू शकता. उडदाचा वापर फक्त ज्यांची पचनक्रिया खराब आहे किंवा ज्यांना ऍसिडिटीचा भरपूर त्रास आहे त्यांनी उडदाचा वापर करू नये, बाकी सगळ्यांनी उडदाचा वापर करू शकता. आता बघा, आपण नाचणीची भाकरी घेतली, भाजी घेतली, त्याच्यानंतर डाळ पण घेतली, तर आता यांच्याबरोबर आपण तीळ आणि लसूण यांची चटणी सुद्धा आपल्या आहारामध्ये ठेवणं गरजेचं आहे, ज्याच्याने शरीराची ताकद वाढायला, हाडांची ताकद वाढायला आपल्याला मदत होणार आहे. हेच जेवण तुम्ही रात्रीच्या वेळेला सुद्धा घेऊ शकता. रात्रीच्या जेवणाच्या मध्ये तुम्ही एक गोष्ट ऍड करू शकता, ते म्हणजे हातसडीचा भात. जो भात असतो, जो बिना पॉलिशचा केलेला असतो, तो भाताचा वापर तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये डाळी बरोबर करू शकता किंवा मी ज्या भाज्या सांगितल्या त्या भाज्यांमध्ये सुद्धा करू शकता. आता दुपारचं जेवण झालं, रात्रीचं जेवण झालं, दुपारचं जेवण आणि रात्रीच्या जेवणाच्या मध्यभागी संध्याकाळच्या वेळेला भूक लागते आपल्याला, आणि ही संध्याकाळ जी असते ती बरेच वेळेला आपण काहीतरी जंक फूड खाण्यामध्ये घालवतो. तर हे जंक फूड न खाता आपण काही असे पदार्थ घेऊया की ज्याच्याने आपली हाडांची ताकद वाढेल. ते पदार्थ कुठले, तर ऐका, पुन्हा तेच नाचणीचा लाडू, नाचणी आणि डिंक या दोघांपासून बनवलेला लाडू घ्या. तिळगुळ घ्या, तिळापासून बनवलेला लाडू आणि गुळ, म्हणजे तीळ आणि गुळ असे एकत्र करून आपण जे मकर संक्रांतीला बनवतो ते तिळगुळ घ्या. त्याची चिक्की बनवून घेतला तरीही चालणार आहे, त्याच्याने सुद्धा कॅल्शियम खूप चांगल्या प्रकारे मिळतं आपल्याला आणि हाडांची झीज भरून निघते. त्यानंतर अंजीर घेऊ शकता, मनुका घेऊ शकता, सालीच्या ज्या लाह्या असतात, साळीच्या लाह्या ज्या असतात त्यांचा चिवडा जो आपण बनवून ठेवू शकतो आणि तो रेग्युलरली तुम्ही घेऊ शकता, त्याच्याने सुद्धा खूप चांगल्या प्रकारे हाडांची झीज भरून निघते. मित्रांनो, तर ह्या प्रकारचा आहार जर तुम्ही आहारामध्ये ठेवला, तुमच्या रोजच्या जेवणामध्ये ठेवला, तर तुमची हाडांची झीज भरून निघेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी लोक पन्नाशी मध्ये आहेत, पुढे जाऊन त्यांच्या हाडांची झीज हळूहळू होणारच आहे, तर त्यांनी हा जर आहार घेतला तर पुढे जाऊन त्यांना बऱ्यापैकी फायदा होईल आणि कॅल्शियमच्या गोळ्या वगैरे सतत खाण्याची गरज लागणार नाही. मित्रांनो, नाचणीमध्ये, तिळामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं आणि हाडांची ताकद वाढवण्याची प्रचंड क्षमता याच्यामध्ये असते. आपल्याला फक्त ते आहारामध्ये प्रभूत मात्रेमध्ये घेणं गरजेचं आहे.
कॅल्शियम वाढवण्यासाठी आणखीन सगळ्यात चांगला उपाय म्हणजे सकाळच्या उन्हामध्ये बसणं. आपली जी त्वचा असते ना, ह्या त्वचेला ज्यावेळेला ऊन लागतं त्यावेळेला त्याच्यापासून आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी बनतं आणि हे फ्रीमध्ये आहे. तर हे आपल्याला घेणं खरंच खूप फायदेशीर आहे. तर सकाळच्या उन्हामध्ये जावा, थोडं बसा त्या उन्हामध्ये आणि कॅल्शियम खरंच स्वतःच चांगल्या प्रकारे वाढवून घ्या. तिसरा भाग असा आहे, जर तुम्हाला हाडांची झीज भरून काढायची असेल तर वर्षातून एकदा बस्ती हा उपाय करून घ्या. आता कॅल्शियम वाढवण्यासाठी किंवा श-, हाडांची झीज भरून काढण्यासाठी आपल्याला कुठला बस्ती करायला पाहिजे, तर दुधाचा जो बस्ती असतो त्याचा फायदा खूप चांगल्या प्रकारे होतो. दुधाचा बस्तीचा जर वापर तुम्ही तुमच्या वर्षभरामध्ये एकदा जरी तुम्ही हा उपक्रम करून घेतला, जे तुमच्या जवळपास पंचकर्म वैद्य आहे त्यांच्याकडे जाऊन हा उपक्रम करून घ्या, तुम्हाला खरंच तुमच्या शरीराची जी हाडं असतात ती खूप चांगल्या प्रकारे, अ, मजबूत राहतील आणि ताकद त्यांची वाढायला, त्यांची झीज भरून निघायला खरंच खूप चांगली मदत होईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.